नमस्कार. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे आणि ह्या योगा दिनानिमित्त एकविरा फाउंडेशन आणि इन्फिनिटी योगा स्टुडिओ संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत योगा सेशन्स. काही yoga session, special yoga session तुमच्यासाठी प्लॅन केलेले आहेत. अठरा ते बावीस तारखेपर्यंत हे मालपाणी लॉन्स संगमनेरमध्ये होणार आहेत. सकाळी साडेसातपासनं नऊ वाजेपर्यंत असणार आहेत. योगाबरोबर थोडा झुंबा पण होणार आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये मदत करायला रितेश तर आहेच, त्याच्याबरोबर संगमनेरची लेक जी सिंगापूरवरनं स्पेशली आली आहे आपल्या सर्वांसाठी योगा घेण्यासाठी, मनीषा वामनसुद्धा असणार आहे. तर नक्कीच तुम्ही सर्वजण या आणि एक एकवीस तारखेला स्पेशली पुरुषांसाठी योगा जो आहे तो सुद्धा आपण ठेवलेला आहे. तो तर तुम्ही सर्वांनी ह्याचा लाभ घ्यावा अशी मी तुमच्या सर्वांना कळकळीची विनंती करते. आणि बावीस तारखेला आपल्या सर्वांसाठी सामुदायिक योगा जो आहे, योगा सेशन जो आहे तो आम्ही ठेवलेला आहे. तर नक्कीच तुमच्या परिवाराला तुम्ही घेऊन या, आपल्या मुलांना, आपल्या पतीला, आपल्या सर्वांना म्हणजे आईवडिलांना सुद्धा घेऊन या आणि योगा सेशन आणि मेडिटेशन ह्याचा तुम्ही सर्वांनी लाभ घ्या, एवढीच मी तुमच्या सर्वांना विनंती करते.